नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपला बकासूर आज आदत बैल मैदानामध्ये ठिकाण बरड येथे आपला हिंदकेसरी बकासूर रवाना झाला होता. मित्रांनो, आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा होता एक्का, जो पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आदत हिंदकेसरी बैलगाडा क्षेत्रात एक नंबरचा मानकरी मिळवलेला बकासूर आणि एक्का. मित्रांनो, बकासूर आणि एक्का आजच्या बरड मैदानात गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना दिसले. मित्रांनो, सुट्टा गट पास केलेला आहे. मित्रांनो, या गाडीला खूपच गॅस आहे. याचं प्रात्यक्षिक आपण पेडगाव हिंदकेसरीमध्ये बघितलंच होतं. त्यानंतर मित्रांनो, आज बरट मैदानात बकासूर आणि एक्काने सुट्टा गट पास केलेला आहे गट क्रमांक तेवीसमध्ये. बरीच चर्चा चालू होती की गट क्रमांक सहासष्ट अडसष्ट असणार. तेवीसमध्ये बकासूर आणि एक्का पळाले, चांगल्या रीतीने गाडी पळाली आणि सुट्टा गट पास केलेला आहे. बकासूर आणि एकाची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, बकासूर आणि एकालाच नक्कीच गुलाल क मिळणार आहे, कारण आपला हिंदकेसरी बकासूर कमबॅक करण्यासाठी माहीर आहे. धन्यवाद मित्रांनो.